नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये व तालुक्यामध्ये कामगार योजनेअंतर्गत दोन किट वाटप चालू आहे. जसं की मित्रांनो, पहिलं म्हणजे Initial Kit आणि दुसरं म्हणजे मित्रांनो Safety Kit. या दोन्हीचा तुम्ही लाभ जर घेतला नसेल तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे या किटसाठी तुम्हाला अपॉइंटमेंट कशी घ्यायची आहे आणि सोबतच या किटची पावती तुम्हाला कशी डाउनलोड करायची आहे. आणि ती पावती घेऊन मित्रांनो तुम्हाला जी अपॉइंटमेंटची तारीख दिली आहे व जिथलं ठिकाण दिलं आहे, ॲड्रेस दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही ती किट घेऊ शकता मित्रांनो. तर ही माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून ठेवायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला ज्या पण काही अपडेट येतील तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवर मिळत राहते. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती यायचं आहे तुम्हाला. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल आणि ज्यांना कोणाला ही लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला मी या वेबसाईटची जी लिंक आहे ती पाठवून देणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला ज्या पण किटचा लाभ भेटला नाही त्यावरती क्लिक करून घ्या. Initial Kit वरती क्लिक केल्यानंतर जो तुमचा BOCW registration number असतो तो टाकायचा आहे आणि नोंदणी दिनांक टाकायची आहे आणि इथून अपॉइंटमेंट प्रिंट करा असं ऑप्शन येईल. तर इथून तुम्हाला जे अपॉइंटमेंट आहे ते प्रिंट करायचं आहे. अपॉइंटमेंट आहे किटसाठी ती इथून मिळाल्या जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी पण प्रिंट मिळेल त्याच्यावरती तुम्हाला त्या लोकेशनचा ॲड्रेस व तारीख दिला जाते. तिथून तुमची जी किट आहे त्याचा लाभ घ्यायचा आहे. ती किट तुम्हाला तिथं KYC करून दिल्या जाते मित्रांनो. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करून ठेवू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.